नमस्कार, आपले Shri Swami Samarth Akkalkot या चॅनेलवर स्वागत आहे. परमपूज्य गुरुमाऊली सांगतात, प्रत्येकजण स्वप्न पाहतो. काही लोक उघड्या डोळ्यांनी स्वप्न पाहतात तर बहुतेक लोक बंद डोळ्यांनी स्वप्न पाहतात. ही स्वप्ने कोणत्याही प्रकारची असू शकतात आणि त्यांचा अर्थ देखील बदलतो. रात्री झोपताना आपल्याला स्वप्नात अनेक प्रकारच्या गोष्टी दिसतात. परमपूज्य गुरुमाऊली म्हणतात, स्वप्नात दिसणारी प्रत्येक गोष्ट भविष्याकडे निर्देशित करते आणि या स्वप्नाद्वारे व्यक्तीला आगामी घटनांची कल्पना देखील येते. अशा परिस्थितीत स्वप्नात स्वतः तुम्ही स्वामी महाराजांची पूजा करताना पाहण्याचा अर्थ काय आहे, तर चला जाणून घेऊया. स्वप्नांचा खरा अर्थ काय आहे? प्रत्येकाला आपल्या स्वप्नांच्या अर्थाविषयी माहिती हवी असते आणि त्यासाठी ते सतत खूप प्रयत्न करत असतात. अशा परिस्थितीत जर तुम्हाला तुमच्या स्वप्नांशी संबंधित चिन्हे शोधायची असतील तर अशा परिस्थितीत तुम्ही स्वप्न विज्ञानची मदत घेऊ शकता. स्वप्नशास्त्रामध्ये स्वप्नांचा अभ्यास करून माणसाच्या प्रत्येक स्वप्नाचा नेमका अर्थ सांगितला आहे. अशा स्थितीत जर तुम्हाला रात्री झोपताना स्वप्न पडले आणि त्यात तुम्ही स्वतः स्वामी महाराजांची पूजा करताना दिसत असाल तर त्याचा खरा अर्थ तुमच्या भक्ती संबंधित आहे. तुमची भक्ती हे दर्शविते की तुम्ही पूर्णपणे स्वामी महाराजांच्या भक्तीत लीन झाला आहात आणि झोपताना आणि उठतानाही तुम्हाला स्वामी महाराजांची भक्ती दिसत आहे. हे स्वप्न अखंड भक्तीचे प्रतीक असून जे तुमची स्वामी महाराज प्रती असलेली भक्ती दर्शवते. याचा अर्थ असा की तुम्ही स्वामींच्या खूप जवळ आला आहात, तुम्ही खरे स्वामी भक्त झाले आहात, तसेच तुम्ही स्वामींच्या भक्तीत पूर्णपणे लीन झाले आहात. याशिवाय तुमचे हे स्वप्न दर्शवते की स्वामी तुमची काळजी घेत आहे आणि स्वामींची तुमच्यावर कृपादृष्टी झाली आहे. अशा वेळेस तुम्ही स्वामींची रोज निस्वार्थ सेवा करा. रोज Shri Swami Samarth या मंत्राचा 11 वेळा माळ जप करावं, तसेच तारक मंत्र म्हणा, म्हणजे स्वामी कृपादृष्टी तुमच्यावर सदैव राहील. Shri Swami Samarth. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.